मोरया मोरया विघ्नेश्वरा मोरया.
नमस्कार मंडळी, मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही बघू शकता सारंग आणि सारंगी अप्रतिम असा डान्स करतायत. सहज काढलेला व्हिडिओ. सारंग सारंगी गणपतीच्या जयघोषामध्ये दंग, गणपतीच्या नामघोषामध्ये दंग, त्याचबरोबर त्यांचा हा सहज आणि साधा भक्तिमय डान्स. गणपतीची आरती झाल्यावरती सारंग आणि सारंगी गणपतीच्या नामघोषामध्ये ठेका धरला आणि डान्स करायला सुरू केले. अप्रतिम असा डान्स. आता हा व्हिडिओ खास करून सारंग आणि सारंगीला हा नक्कीच आवडणार. सारंग आणि सारंगी यांना ज्या ज्या वेळेस त्यांना फ्री टाइम भेटेल ते दोघं नक्कीच हा डान्स किंवा हा व्हिडिओ पाहणार. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. स्वतःची काळजी घ्या, मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. गणपती बाप्पा मोरया.
लय मोठं आहे गाणं.
आता सगळेजण पाया पडा.